Hello, good morning. चला तर आज तो दिवस आलेला आहे ज्याची आम्ही सगळे आतुरतेने वाट पाहत होतो. तर कालच्या ग्रँड वेलकमनंतर आज आहे सुमितचा साखरपुडा. म्हणजे काल आरतीचं welcome जे झालं ते तुम्ही ब्लॉग पाहिला नसेल तर नक्की पाहून घ्या. खूपच मस्त असा ब्लॉग आहे. सो आता सकाळीच ताईने ते रांगोळ्या काढायला घेतलेला आहे आणि पाहू शकता की पूर्ण बाहेर जेवढी पॅसेजमध्ये जागा आहे सगळीकडे ताईने एकदम मस्त रांगोळी काढली आहे. कारण सोनबाई येणार आहे, म्हणजे आज आमच्या सुमितचा साखरपुडा आहे आणि त्यासाठी ही सगळी तयारी चालू आहे. तर आम्ही सुद्धा उठून आता सगळ्या मस्त चहा नाश्ता करायला बसलो. तर ताईची जी गॅलरी आहे ना ती खूप मस्त मोठी आहे आणि तिने छान खाली ना असं ग्रीन कार्पेट घातलेलं आहे. त्यामुळे अगदी ना कुठेतरी गार्डनमध्ये येऊन चहा आपण घेतोय असं आम्ही इथे अनुभवत होतो. त्यामुळे छान गप्पा पण रंगलेल्या. आणि ना आज पहिल्यांदा आमच्या अंकिताने हे सगळं शूट केलेलं आहे आणि खरंच खूप मस्त आणि तिने सांगितलं त्याप्रमाणे शूट केलं. तर नेहमी ना मी नम्रता दर्शनला अशा प्रकारे फोटो काढताना बघते, तर आज ट्राय केलं. हॅलो, नमस्कार, गुड मॉर्निंग. कसे आहात सगळे? मस्त आहात ना? सो चला, मी राजश्री पुन्हा एकदा तुमच्या सर्वांचं माझ्या चॅनलमध्ये स्वागत करते. ब्लॉगला सुरुवात केलेली आहे आणि आता सकाळचे मला वाटतं 10 वाजत आलेले आहेत. आम्ही सगळेजण रेडी झालेलो आहोत. काही जण हॉलमध्ये जायला पण निघालेली आहेत. तर आज आमच्या सुमितचा साखरपुडा आहे, म्हणजे बहिणीच्या मुलाचा, मोठ्या मुलाचा. सो आता कार्यक्रमाला म्हणजे 11 वाजेपर्यंत सुरुवात होणार आहे. आता आम्ही पण निघतो. इथे सगळ्यांची तयारी चालू आहे. ही आहे माझी जाव विद्या, गावाहून आली आहे ती हुबळीहून, आणि तिची मुलगी आमची समू. आमच्या समूला यंदा 11वीला 91% पर्सेंटेज आलेले आहेत. सगळ्यांनी तिला अभिनंदन करा.
Thank you.
चल. आणि इथे अंकिता, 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 अंकिता पण छान तयार झाली आहे. रेश्मा आणि होणारी सासूबाई <laughs> माझी अक्का. सगळे छान एकदम तयार झाले. आपली नम्रता पण मस्त आता साडी नेसली तिने पण. अपू, अपू कुठे आहे? मन्नू आहे.
ते रांगोळी.
चला, ताईने तर बाहेर मस्त एकदम सुनबाईचं स्वागत करण्यासाठी मस्त रांगोळी काढली. आणि पहा सुमित आमचा नवरदेव, होने वाले दुल्हे राजा, <laughs> छान तयार झालाय आणि बिना मेकअपचा एवढा सुंदर छान दिसतोय. आम्ही ते सगळं लावलंय, पण बघा बिना मेकअपचा किती सुंदर दिसतोय. ते आनंद आतून असतो ना, तर त्यामुळे एक चेहऱ्यावरती ग्लो ऑटोमॅटिक येतो. आणि अपू कुठे गेली का?
हॉल.
आमची अप्पू आणि मन्नू दोघे सकाळी सकाळी लवकर आले तयार होऊन. <laughs> आम्ही नंतर तयार झालो. नाही बाबा, एकच एकच आहे. त्या मस्त पदर तयार करते.
फक्त संगम हॉलपर्यंत, संगम हॉल.
नाहीये.
हां.
तर आता एवढ्या उन्हामध्ये आम्ही दोघींना छानपैकी तयार होऊन असे चालत चाललेलो आहोत. काय करणार, उत्साहच तसा आहे ना. म्हणजे सुमितचा साखरपुडा म्हटल्यानंतर आमचा आनंदच वेगळा होता. आणि आम्ही खूप उशिराने आलो, म्हणजे सगळ्यात शेवटी आम्हीच दोघी आलेलो आहोत. आणि इथे पाहताय की बाकीचे सगळे आलेले आहेत घरातले, आमचे घरातले म्हणजे माझे नंदा आहेत, त्यांचे मिस्टर्स वगैरे, माझी आई, सगळेजण आलेले आहेत. आणि इथे सगळ्यांचा नाश्ता चालू आहे. तर नाश्त्यासाठी मस्त एकदम गरमागरम पोहे आणि त्याबरोबर चहा होता. आणि चला आता इतक्यातच इथे आलेले आहेत मुलीकडचे, म्हणजे आरती आलेली आहे आणि तिचे पॅरेंट्स, ते सगळे गावाहून आलेले आहेत. सो मस्त एकदम आरती किती छानच तयार झालेली आहे आणि खूप सुंदर वाटते. तर सकाळीच नम्रता गेली होती तिला साडी नेसवण्यासाठी आणि खूप सुंदर आणि मस्त असं तिने साडी पण नेसवलेली आहे. आणि आरतीचा लुक जो आहे ना एवढा सुंदर वाटत होता. तर आता इथे आई आणि विद्या दोघे मिळून ना साखरपुड्यासाठी ज्या वस्तू लागणार आहेत त्या व्यवस्थित अशा ठेवत होत्या. म्हणजे कसं की एका ताटामध्ये ज्या मुलीला द्यायच्या आहेत किंवा एका ताटामध्ये आलेल्यांना पानसुपारी द्यायची, साखर द्यायचं, ते सगळं म्हणजे त्यांचं चाललेलं अगदी नीट व्यवस्थित सगळं करत होत्या. आणि इथे आमच्या घरातली सगळी मुलं एकत्र मस्त एन्जॉय करत होती. त्यानंतर ना इथे सगळ्यांनी फोटोसुद्धा काढून घेतले, कारण ना काही क्षण असे असतात ज्यावेळेला सगळे एकत्र भेटतात आणि अशा प्रसंगांना फोटोज वगैरे काढणं ते तेवढंच इम्पॉर्टंट असतं, कारण त्या एक आपल्या आठवणी असतात. तर इथे आता माझे भाऊ वगैरे पण आलेले आहेत, तर संतोष पण आलेला आहे, दीप्ती आलेली आहे, त्यानंतर प्रकाश अण्णा आला आहे. तर सगळ्यांशी भेटत पण होती आणि त्याचबरोबर त्यांचं थोडं मी शूट पण करत होती, कारण प्रत्येकांना असं वाटतं की आपण सुद्धा व्लॉगमध्ये यावं. सो त्यासाठी मी आपलं थोडंफार सगळ्यांचं शूट पण करत होती. तर आता ह्या दोन्ही माझ्या नंदा आहेत, बदलापूरहून आल्यात ना, आणि हे मावसा जे आहेत ते गावाहून आलेत, म्हणजे माझ्या छोट्या सासू आहेत ना, मावस सासू, त्यांचे मिस्टर. आणि ही आहे माझी मावशी, तुम्ही हिला आधी पण पाहिलं आहे.
मावशीची आमची ब्युटी नॅचरल ब्युटी आहे. गोरी गोरी पान फुलासारखी छान अशी आमची मावशी.
तर आता इथे ताईच्या मैत्रिणी पण आलेल्या आहेत, म्हणजे त्यांच्याच बिल्डिंगमध्ये राहतात, पण छान सगळ्यांमध्ये खूप मस्त एकदम दोस्ती आहे. तर सगळ्या आलेल्या, तर त्यांचं थोडं शूट पण केलं, त्याचबरोबर ना त्यांचं मी फोटोसुद्धा काढून घेतला.
कैसी हो?
तर आता इथे क्रियांश पण आलेला आहे आणि खूप दिवसानंतर त्याला पाहिलं म्हणून तो मला कदाचित ओळखला नव्हता, पण तरीसुद्धा माझ्याकडे पाहत होता. आणि इथे पाहताय सुमित आणि आरतीचे छान असे ना फोटोज काढले जात आहेत. तर सनी आणि नम्रता दोघे मिळूनच फोटो काढतात, कारण अजून ना फोटोग्राफर जो होता तो आला नव्हता. तो येईपर्यंत ह्यांचं आपलं स्वतःच काढणं चालू होतं. आणि इथे आई आणि मावशी दोघी बहिणी बघा किती छान गप्पा मारतायत.
किती मी क्यूट, किती गोड, किती छान दिसते मी भारी, माझा फोटो माझा काढ.
तर आता इथे माझ्या दोन्ही नंदा म्हणजे मोठी आणि छोटी दोघे मिळून इथे आता आरतीची ओटी भरत आहेत. म्हणजे मुलाकडची जे काही आणलेलं असतं ते सगळं मुलीला दिलं जातं. त्यानंतर इथे आता नम्रता आणि सगळ्या बहिणी एकत्र मिळून त्यांची ओवाळणी करतायत. तर एवढ्या नंदांना एकत्र बघून आरती खरंच घाबरली असेल असं मला वाटतंय, पण नाही, ती सगळ्यांना पाहून ना खूप आनंदित होती. आणि इथे सगळ्यांनी मिळून तिला आता ओवाळणी तर केली, त्यानंतर तिला छानसं असं ना भेटवस्तू पण दिलेली आहे.
Anisha, Anisha, everyone cares for you.
एकदा इथे बघा, इथे बघा.
तर आमच्याकडून आरतीची ओटी भरून झाल्यानंतर आता आरतीच्या परिवाराकडून ना सुमितला सुद्धा इथे ओटी भरताय. तर आमच्या सावजींकडे ना साखरपुड्याची जरा वेगळीच पद्धत असते. म्हणजे आता ह्या सगळ्या विधी झाल्यानंतर सखे सोयरे जे आहेत ना ते एकमेकांना साखर भरवतात आणि खूप छान वाटतं आणि पान सुपारीसुद्धा देतात. तर आता ना इथे साखरेचे पॅकेट बनवलेले, त्याच्यामध्ये सुपारीचा एक एक म्हणजे सुपारी ठेवलेली होती आणि पान असं हातात दिलेलं. तर आता सुमितची पण इथे ना त्यांनी ओटी भरून घेतलेली आहे, त्याच्यामध्ये गोड वगैरे पण देतात आणि मुला-मुलींना आम्ही कपडे वगैरे केले जातात. तर अशी सगळी पद्धत असते. आणि आता इथे ना आमचे सावजी आणि त्यांचे होणारे सोयरे एकमेकांना साखर भरवत आहेत. तर आता तुम्ही पाहताय की अगदी थोडं थोडंच भरवत आहेत, पण आमच्या गावच्या साईडला तर ना पाल अगदी मूठ भरून भरून साखर भरवायची. तर आमचे मोठे मामा म्हणजे माझ्या सासूबाईंचे सगळ्यात छोटे भाऊ आहेत, तर ते पण आले होते आणि त्यांची पण तब्येत बरी नव्हती तरीसुद्धा ते इथपर्यंत आलेले म्हणून खूप बरं वाटलं. आणि त्यांच्या पण मुलाचं लग्न आहे, राजेशचं लग्न, तर त्याचा पण ब्लॉग मी शेअर करणार आहे, तुम्ही नक्की पहा. तर राजेशच्या लग्नाची देवपूजेला जी सुरुवात झालेली आहे तर त्याचे पण ब्लॉग्स मी टाकत आहे, तुम्ही नक्कीच पहा ते पण. तर आमच्याकडे कोणकोणत्या वेगवेगळ्या पद्धती केल्या जातात ना त्या मी तुम्हाला त्या सर्वातून दाखवते. तर इथे आता आमचे जावई घरातले, त्यांचा पण मान मोठा असतो, कारण किरण सावजी मोठे आणि राहुल सावजी हे पिंकीचे हजबंड म्हणजे सेकंड नंबर. तर असे दोन्ही पण भाऊजींना आमचे खूप छान आहेत. तर आम्ही आमच्या भाऊजींना सावजी असं म्हणतो आणि आमच्याकडे ना मोठ्यांना सावजी म्हणून असाच मान दिला जातो. तर आता ते पण एकमेकांना इथे साखर भरवत आहेत आणि हा कार्यक्रम ना एवढा मोठा चालतो, कारण ना आलेले जे सगळे सखी सोयरे आहेत ना सगळ्यांना साखर भरवली जाते. आणि मग आता आधी तर सावजी सगळ्यांना भरवत आहेत, त्यानंतर मग मुलीकडचे आहेत ते पण सगळ्यांना भरवतील आणि साखरपुड्याचा हाच मोठा सगळ्यात मान असतो. आणि साखरपुड्याच्या दिवशी ना मुलाला आणि मुलीला दोघांनासुद्धा साखर भरलेले असे पॅकेट जे असतात ना पुडे बनवून ठेवलेले असतात, तर ते असे 5-5 साखरेचे पुडे त्यांच्या ओटीमध्ये भरले जातात. तर असं सगळा असा हा कार्यक्रम असतो. तर तुमच्यापैकी कोणाकडे अशा प्रकारचे कार्यक्रम होतात किंवा कशा प्रकारे वेगळ्या पद्धतीने होतात ते मला नक्की सांगा. तर इथे आता दर्शनचे पप्पा पण आलेले आहेत आणि त्यांनीसुद्धा आता सगळ्यांना साखर भरवली. तर अगदीच थोडं थोडंच घेत होते, कारण हल्ली ना कसं आहे, सगळ्यांना काही ना काही त्रास असतो, डायबिटीज वगैरेचे प्रॉब्लेम्स असतात, त्यामुळे सगळे एकमेकांना समजून घेऊन साखर भरवत आहेत. ते पाहून खूप हसायला येत होतं की आधीच्या वेळेला कसं मूठभर खाल्लं तरी काय व्हायचं नाही. तर महेश भाऊ आहेत, अनिल भाऊ आहेत, हे दोघी माझे म्हणजे ह्यांच्यापेक्षा लहान, म्हणजे अनिल भाऊ हे 3 नंबर दीर आणि महेश भाऊ सगळ्यात लहान आणि आमचे सावजी जे आहेत ना ते मोठे. तर माझ्या बहिणीचेच मिस्टर आहेत ना ते, म्हणून मी त्यांना सावजीच म्हणते, कारण आमच्याकडे बहिणीच्या मिस्टरांना सावजी म्हटलं जातं. तर आता सगळे जेंट्स तर सरकले, त्यानंतर आमच्या लेडीजची सगळ्यांची आता पाळी आलेली आहे. आणि तुम्ही बघितलं की जेंट्स लोकांनी ना किती व्यवस्थित एक एक जण येऊन त्यांनी एकमेकांना साखर भरवली, पण इथे आता लेडीज म्हटलं ना की सगळ्यांची गर्दी चालू असते आणि हीच मजा वेगळी असते, कारण असं त्याशिवाय ना मजाच येणार नाही. तर आम्ही आता इथे आरतीची आई वगैरे आहे, तिची वहिनी आली आहे, मोठी आई आहे, त्यांना सगळ्यांना साखर भरवली. आणि इथे ना सारिका मावशीला भरवते, कारण आता आमच्या आत्या नाही आहेत म्हटल्यानंतर मावशीच आमच्या घरातली सगळ्यात मोठी, म्हणून त्यांचा पण तेवढाच मान असतो, त्यांना साखर भरवली. आणि आता सगळ्यात नंतर ना छान असा आता अंगठीचा कार्यक्रम चालू झालेला आहे. तर आता दोघेही स्टेजवर यायला रेडी झालेले आणि इतक्यातच माझे चुलत दीर आहेत ना त्यांची थोडी गंमत करत होते. आणि खरंच अशामुळे ना सगळेजण इतकी हसत होती, म्हणजे असं वातावरण असेल ना तर किती छान वाटतं, सगळे कार्यक्रम पण होत असतात आणि एक मजा मस्ती पण चालू असते.
साडेबारा, 2:45, 2:45 एक वार, सगळ्यांना भरपूर खायला चाललेले वाटते. साडेमाडे. एक बार तीन.
आणि लाडक्या मोठ्या भावाचा साखरपुडा म्हटल्यानंतर नम्रता पण छानच तयार झालेली. अगदी मस्त अशी लाल साडी तिने नेसलेली आहे आणि खूप छान दिसत होती. माझीच नजर लागायला नको तिला. तर एकदम छान मस्त खेळीमेळीच्या वातावरणामध्ये ना सुमितचा आणि आरतीचा आता साखरपुडा झालेला आहे. आणि सगळ्या नातेवाईकांनी येऊन दोघांनासुद्धा खूप छान शुभेच्छा दिल्या. त्यांच्याबरोबर फोटोज वगैरे पण काढले.
हळू जावा. तेच मी दाखवते, पूर्ण खाल्लंय तुम्ही. अनिल ना कवा आहे?
सगळे जेवायला बसलेले, तर मी आपलं म्हटलं चला आपणही जेवायचं आहे, त्याआधी थोडंफार सगळ्यांचं शूट करूया. तर नम्रता आणि सगळे कझन्स मिळून एकत्र बसले. त्यानंतर मावश्या वगैरे पण आहेत, त्या पण बसलेल्या.
आणि सुमितचे आमच्या मित्र, सनीचे मित्र आहेत, ते बसलेले आहेत. तर आता काही अजून लोकं येत होती आणि शेवटी आता मी, विद्या, किशोर आम्ही सगळे एकत्र जेवायला बसलो, कारण ना वेळ पण खूप झालेला होता आणि आता खरंच सगळ्यांना भूकसुद्धा लागलेली. तर छान गप्पा वगैरे करत आम्ही सगळ्यांनी जेवण करून घेतलं आणि सुमित आणि आरतीसुद्धा जेवायला बसलेले होते. तर हे झाल्यानंतर ना मला वाटतं 3 वाजत आलेले असतील आणि आता आम्ही सगळे ना निघालेले आहोत घराकडे. तर आता सगळे इथेच आरतीचे फॅमिलीचे पण आहेत. तर आम्ही सगळे मिळून आता घरी जाणार आणि तिथे मस्त एकदम छान असं ना आल्यानंतर सगळ्यात आधी जी ओटी भरलेली असते मुलाची ओटी, ती देवाऱ्यावरती आपल्या देवाकडे ठेवायची आणि मुलीची ओटी ना तिने तिच्या घरी न्यायची आणि तिच्या देवाऱ्यावरती ती ठेवायची. तर अशा प्रकारे आमच्याकडे पद्धत आहे. सो दोघांची एंट्री झाली आहे. खरंच वाटत होतं की साखरपुडा नाही तर खरंच लग्नच झालेलं आहे. पण खरंच मस्त खूप छान कार्यक्रम झाला. तर तुम्हाला कसा वाटला मला कमेंट करून सांगा. आणि आता आल्यानंतर पहा, जसं दोघींनी जाताना तयारी केलेली तशीच ना येताना सगळं सगळं आणलेलं आहे आणि दोघी घेऊन बसलेले आहेत की काय करायचं आहे ते पाहत. त्यानंतर संध्याकाळी मस्त ना सगळे फिरायला गेलेले आणि आम्ही इथे घरात छानपैकी ना चौपाटीची भेळ बनवली आणि सगळ्यांनी मिळून एन्जॉय केली. तिथून मग थोड्या वेळानंतर थोडं जेवण वगैरे करून आम्ही दर्शन, मी, नम्रता आणि निघालो, कारण उद्यापासून जे रेग्युलर रुटीन आहे ते कंटिन्यू करायचंच असतं. सो आजचा आमचा सुमितच्या साखरपुड्याचा व्लॉग तुम्हाला कसा वाटला कमेंट करून सांगा आणि आमची होणारी सून तुम्हाला कशी वाटलेली आहे ते पण कमेंट करून सांगा. भेटूया पुन्हा. बाय.